सरदारांना सांगतो की आणा ती देवीची गंडकी शिळेची मूर्ती, उपटून काढा. आणि ऐका श्रोते हो, आपल्याच माणसांनी, त्याच्याकडे चाकरी करणाऱ्या लोकांनी त्या तुळजा भवानीच्या आदिशक्तीची गंडकी शिळेची मूर्ती उपटून हत्तीवर बसलेला तो क्रूर कर्मा अफजल खान नावाचा पठाण, त्याच्याकडे ती मूर्ती दिली आहे. लळ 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 करणारी तेजस्वी तुळजा भवानीची मूर्ती बघितलं आणि तो म्हणाला की ही देवता शिवाजीराजाला ताकद देते. एका क्षणाचाही विलंब न करता खाडकन मूर्ती आपटली, ठिकऱ्या झाल्या मूर्तीच्या, जाती घेऊन माणसं बोलावली, भरडली मूर्ती, रांगोळी केली आणि तुळजापूरच्या प्रांगणामध्ये पसरवून टाकली. आणि अफजल खान म्हणत होता, खदखदा खदखदा हास्य करत म्हणत होता, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है. है कोई मई का लाल जो मिट्टी से परमात्मा को फिर के फिर से पैदा कर सके? राजांना राग नसेल का आला? माझी तुळजा भवानी फोडली.